मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत V M C मशीनवर झेड ॲक्सिसला आपल्या टूलचा ऑफसेट कसा घ्यायचा, म्हणजेच टूलचा ऑफसेट आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला पहिल्यांदा प्रॅक्टिकल व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आपण कसा ऑफसेट घेतो आणि नंतर तुम्हाला मी थेरी समजावून सांगतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की झेड ॲक्सिसचा ऑफसेट कसा घ्यायचा. तर समजा हा हा एक जॉब आहे, या जॉबवर आपल्याला मशीनिंग करायचं आहे. तर त्या केसमध्ये आपल्याला या टूलने मशीनिंग करायचं आहे, आपल्याला या टूलचा ऑफसेट घ्यायचा आहे. फक्त डेमोसाठी आहे मित्र, तर या टूलचा आपल्याला ऑफसेट घ्यायचा आहे. तर मग बघा आपण कसा ऑफसेट घ्यायचा. तर हळूहळू आपण हँडव्हीलच्या मदतीने आधी काय करू, टूल खाली आणूया आणि दोघांमधला कॉन्टॅक्ट आपण पेपरने चेक करू. बघा मी टूल खाली घेत आहे आणि आता यानंतर टूल खाली आल्यानंतर आपण काय करू, पेपरने कॉन्टॅक्ट चेक करूया. तर आता मी पेपरने कॉन्टॅक्ट घेतो. हां, आता हळूहळू टूल मी खाली घेत आहे. बघा आता इथं आणखी आला आहे. आता हा पेपर जाम झाला आहे या ठिकाणी. बघा हा पेपर जाम झाला म्हणजे इथं टूलचा आणि जॉबचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. आता मग मेन स्क्रीनवर पॅनलवर यायचं. बघा आता आपण पॅनलला आलेलो. पॅनल आल्यावर काय करायचं, सेटअपमध्ये जायचं. हे बघा सेटअप, इथं जायचं, सेटअपला क्लिक करायचं. नंतर जी फिफ्टी फोरमध्ये आपला ऑप्शन घ्यायचा आहे, फिफ्टी फोरमध्ये आपला कर्सर इथं मूव्ह करायचा. तर बघा अशा प्रकारे घेतलं इथं आपण. आणि आता काय करायचं, साधं सिंपल इझी सेटिंग बटनला क्लिक करायचं. हे बघा इझी सेटिंग आहे इथं, या बटनला क्लिक करायचं. ओके, बघा मी इथं क्लिक करतो, इझी सेटिंगला क्लिक केलं, याची व्हॅल्यू चेंज झाली. ओके, अशा प्रकारे आपण V M C मशीनवर झेड झिरो ऑफसेट घेऊ शकतो.
तर मित्रो, अशा प्रकारे आपण मशीनवर टूलचा ऑफसेट घेत असतो. तर अशा प्रकारे आपण ऑफसेट घेतल्यानंतर मशीनिंग स्टार्ट करत असतो. टूलचा ऑफसेट घेणं मित्र खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की जर आपण टूलचा ऑफसेट घेतला नाही तर टूल ब्रेक होऊ शकतं, टूल डायरेक्ट येऊन जॉबला कोलाइड करू शकतं, त्याच्यामुळं टूलचं नुकसान होईल, टूल ब्रेक होतो, प्लेट खराब होईल, आपली जी कोणता जॉब आहे तो जॉब खराब होईल आणि मशीनला पण काय होईल, त्याला पण थोडा प्रॉब्लेम येण्याची शक्यता असू शकते जर आपला टूल मोठा असेल तर. तर या केसमध्ये सर्व अवॉइड करायचं असेल आणि एक चांगला उत्तम ऑपरेटरचं ट्रेनिंग लागत असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला झेड ॲक्सिसची प्रॅक्टिस करावं लागेल. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे आपल्याला झेडचा ऑफसेट घ्यावा लागतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तुमचे जे मित्र असतील V M C यांचं स्टडी करणार त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला आणखी काही व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट लागत असतील तर कृपया मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर ती सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.